महिलांच्या या 3 गोष्टींवर समजून जा की त्या तुमच्यावर फुल फिदा आहेत. नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती अनेक वेळा आवडते तेव्हा तुम्हाला त्याचे मन जाणून घ्यायचे असते. असे म्हणले जाते की मुलगी हसली म्हणजे ती फसली. मुलीचे मन जाणून घेण्यासाठी तुम्हीही तोच जुना फॉर्म्युला फॉलो करत आहात का? तसे जर असेल तर ते आपल्या मनातून हटवा आणि नवीन ज्ञान मिळवण्यासाठी सज्ज व्हा. एखादी मुलगी तुमच्याबद्दल काय विचार करते हे तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल तर तिच्या स्मित हास्यातून नजर काढून टाका आणि या नवीन तंत्रांचा वापर करून जाणून घ्या. मुली साधारणपणे त्यांचे मन व्यक्त करत नाहीत, परंतु तुम्ही त्याची देहबोली जर पाहिली तर मग तुम्ही त्या मुलीला आवडता की नाही हे शोधणे फार कठीण नाही. याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. प्रथम बोलायला सुरुवात करतात. तुमच्याशी बोलण्यासाठी व्हॉट्सअप, विनोद किंवा इमोजी पाठवायचे. जर मुलीला निमित्त सापडले तर ती तुमच्याशी बोलण्यासाठी निमित्त शोधत असेल. याचा अर्थ असा आहे की तिला तुमचे लक्ष हवे आहे. त्यामुळे कधीच मागे राहू नका आणि त्याचे विचार समजून घेतल्यानंतर त्याच्याशी अधिक बोलू लागा. तिला सर्व काही आठवते. मुली तारखा बहुतेक विसरत नाहीत. तिच्या आवडीच्या मुलाशी जर संबंधित असेल तर तिला तिच्याशी संबंधित जवळजवळ सर्व काही आठवते. यासाठी डायरी सांभाळायचीही गरज नाही. हीच मुलीची लपलेली प्रतिभा आणि त्याच्या मनात दडलेल्या भावना आहेत. स्पर्श करण्यासाठी निमित्त शोधते. जर असे असेल तर असे समजू नका हे आपल्या मॉइश्चरायझिंगचे क्रीमचे आश्चर्य आहे. याचे कारण असे आहे की ती तुमच्यासोबत आरामदायक आहे आणि तुम्हाला स्पर्श करून ती व्यक्त करते. त्यामुळे तिने बोलताना किंवा हसताना तुमची पाठ थोपटली किंवा तुमचा हात धरला तर ती तुम्हाला आवडते हे स्पष्ट होते. आपल्या आवडत्या व्यक्तीपासून मुली आपल्या भावना लपवण्यासाठी किंवा त्यांचे लक्ष वेधण्यासाठी असे करतात. हे हावभाव सिद्ध करू शकतात की मुलीला तुमच्याबरोबर राहायला आवडते. ज्या मुलीला तुमच्यासोबत वेळ घालवायला आवडते ती देखील तुमच्याबद्दल गंभीर असेल आणि हे आवश्यक नाही म्हणून या पद्धतीचा अवलंब करून ती तुम्हाला आवडते असे जर तुम्हाला वाटत असेल तर प्रथम सखोल तपासणी करा, त्यानंतरच पुढील पाऊल उचला. अशा प्रकारे महिलांच्या या 3 गोष्टींवरून समजून जा की त्या तुमच्यावर फुल फिदा आहेत.